समाचार।
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. गेल्या 10 वर्षातील विक्रमी परकीय गुंतवणूक महाराष्ट्रात केवळ 9 महिन्यात आली असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. केंद्र सरकारच्या DPIITनं परकीय गुंतवणुकीचा डिसेंबर 2024 अखेरचा अहवाल जाहीर केला असून राज्यात 2024-25 या आर्थिक वर्षाच्या पहिल्या 9 महिन्यात आतापर्यंत एकूण 1,39,434 कोटी रुपये इतकी परकीय गुंतवणूक आली असल्याचं मुख्यमंत्र्यांनी समाजमाध्यमावरच्या संदेशात सांगितलं. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना पुढच्या कालावधीमध्येही यशस्वीरित्या राबवण्याची आणि चालू ठेवण्याची शासनाची भूमिका असून पात्र लाभार्थी महिलांवर अन्याय होऊ देणार नाही, असं महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी म्हटलं आहे. विधानसभेत काल पुरवणी मागण्यांवरील चर्चेला त्या उत्तर देत होत्या. राज्याच्या सर्व जिल्हा रुग्णालयांमध्ये कर्करोगावरील केमोथेरपी उपचाराची सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार असल्याचं सार्वजनिक आरोग्य राज्यमंत्री मेघना बोर्डीकर यांनी काल विधानसभेत सांगितलं. वर्ग 3 आणि 4ची रिक्त पदं ग्रामविकास विभागामार्फत भरण्यात येणार आहे. त्याचबरोबर कंत्राटी स्वरूपातील वैद्यकीय अधिकाऱ्यांची पदं भरण्यासाठी जिल्हा पातळीवर अधिकार देण्यात आले असल्याचं त्यांनी सांगितलं. AI अर्थात आर्टिफिशियल इंटेलिजन्ससाठीचा AI कोश, AI compute या वेबसाईटचं अनावरण केंद्रीय इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव यांच्या हस्ते झालं. AI कोशच्या माध्यमातून विविध डेटा, टूल्स आणि AI models, संगणक तंत्रज्ञान उपलब्ध होतील. या वेबसाईटवर GPU आणि इतर क्लाउड सुविधा विद्यार्थी, स्टार्टअप, संशोधक आणि सरकारी विभागांना उपलब्ध होतील. 7वा जनौषधी दिवस आज साजरा होतो आहे. जेनेरिक औषधींच्या वापराला प्रोत्साहन देण्यासाठी आणि या योजनेविषयी जागरूकता निर्माण करण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. किफायतशीर किमतीत दर्जेदार जेनेरिक औषधं उपलब्ध करून देण्याच्या उद्देशानं ही योजना सुरू करण्यात आली. सिटीझन फोरम ऑफ इक्वॅलिटीतर्फे आज जागतिक महिला दिन साजरा करण्यात येणार असून या कार्यक्रमाला पोलीस आयुक्त रवींद्र सिंगल, समाजसेविका लीलाताई चितळे आणि ज्येष्ठ पत्रकार प्रदीप मैत्र यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. हा कार्यक्रम आज दुपारी 12 वाजता police Bhavan conference hall, civil line इथं संपन्न होईल. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील प्रादेशिक बातमीपत्र संध्याकाळी 6 वाजता ऐकता येईल. नमस्कार.